सांगितलं. कोळसा मंत्रालयानं आज मुंबईत कोळसा गॅसिफिकेशन, पृष्ठभागावरील आणि भूमिगत तंत्रज्ञान या विषयावर एका उच्चस्तरीय रोड शोचं आयोजन केलं होतं. यामध्ये धोरणकर्ते, उद्योजक, गुंतवणूकदार, तंत्रज्ञान पुरवठादार आणि इतर प्रमुख भागधारकांना एकत्र आले होते. भारताच्या स्वच्छ आणि अधिक कार्यक्षम कोळशाच्या वापराकडे वेगवान वाटचालीबाबत यात चर्चा करण्यात आली. कोळसा गॅसिफिकेशन देशातील मोठ्या प्रमाणातील कोळशाच्या साठ्यांचं ऊर्जा आणि रासायनिक कच्च्या मालाच्या शाश्वत स्रोतांमध्ये कशाप्रकारे रूपांतर करता येईल, आयातीवरील अवलंबित्व कमी करण्यासह आर्थिक वाढीचे नवीन मार्ग कशाप्रकारे खुले होऊ शकतात याचं सादरीकरण या कार्यक्रमात करण्यात आलं. 1 अब्ज टन कोळसा उत्पादनाचा ऐतिहासिक टप्पा गाठल्याचं कोळसा मंत्रालयाच्या अतिरिक्त सचिव रुपिंदर ब्रार यांनी यावेळी सांगितलं. भारताच्या विकासकथेत ऊर्जा क्षेत्राची महत्त्वाची भूमिका अधोरेखित करणारं हे एक मोठं यश असल्याचं त्यांनी नमूद केलं. मुंबईतील वर्ल्ड ट्रेड सेंटर आणि